ऍडव्होकेट ज्ञायक पाटणी यांच्या मध्यस्थीने साखळी उपोषणाची सांगता, आठवडाभरात मागण्या मान्य करण्याचे आश्वासन, मुख्याधिकाऱ्यांशी चर्चा. शहरातील रमाई परिसरात मूलभूत सोयी सुविधांचा अभाव असल्याने सुविधा पुरविण्याच्या मागणीसाठी स्थानिकांनी 23 सप्टेंबर रोजी कारंजा येथे नगर परिषद कार्यालयासमोर साखळी उपोषण सुरू केले होते. दरम्यान रात्री ॲडव्होकेट नायक पाटणी यांनी उपोषण मंडपास भेट देऊन उपोषणकर्त्याशी चर्चा करून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्या संदर्भात मुख्याधिकाऱ्यांशी चर्चा केली. यावेळी प्रशासनाने पुढील आठवडाभरात सुविधा पुरविण्यात येणार असल्याचे आश्वासन दिल्याने ॲडव्होकेट नायक पाटणी यांच्या मध्यस्थीने या उपोषणाची सांगता झाली. वंचित बहुजन आघाडीचे उपाध्यक्ष विलास डोंगरे यांच्या नेतृत्वात स्थानिकांनी कारंजा नगर परिषद कार्यालयासमोर साखळी उपोषण सुरू केल्याची माहिती भाजपा पदाधिकारी राहुल रविराव यांनी देताच ॲडव्होकेट नायक पाटणी यांनी या उपोषण मंडपास भाजपा जिल्हा अध्यक्ष श्याम बडे यांच्यासह भेट दिली. रमाई परिसरातील झोपडपट्टीमधील रोड व नालीची कामे करण्यासाठी उपोषणास बसलेल्या समस्याग्रस्तांशी ॲडव्होकेट नायक पाटणी यांनी सविस्तर चर्चा केली. मुख्याधिकारी यांच्याशी दूरध्वनीद्वारे चर्चा करून यातून मार्ग काढला. यावेळी या कामात प्रस्ताव मंजुरातीसाठी पाठविण्यात आले असून प्रशासकीय मान्यता व निधीची उपलब्धता होताच हे कामे मार्गी लावू असे मुख्याधिकाऱ्यांनी सांगितले असता नायक राजेंद्र पाटणी यांनी मुख्याधिकारी व येथे उपस्थित मुख्याधिकारी निशिकांत परळीकर यांना कामास त्वरित प्रशासकीय मान्यता मिळण्याच्या दृष्टीने प्रयत्न करा व येथे 8 दिवसात प्रशासकीय मान्यता होईल याची काळजी घ्या असे सांगितले आणि उपोषण करताना या कामाची प्रशासकीय मान्यता प्राप्त करून काम होण्याच्या दृष्टीने आपण काम करू असे आश्वस्त केले. यावर उपोषणकर्त्यांनी समाधान व्यक्त करत आपले साखळी उपोषणाची सांगता केली. या उपोषणासंदर्भात विलास हरिदास डोंगरे, गजानन चव्हाण, सुशीला पवन काळे, कुसुम इंगोले, सीमा जगदीश रोबेराडे, कृष्णा मधुकर आडोळे, शोभा इंगोले, कमला चरण मोहोड, मालिनी राहुल सिरसाट, स्वाती देवानंद भगत, काजल अजय आडोळे, साधना काजळे, आशा महिंदा राऊत, रमा राहुल भगत, अनंता गोडबोले, उज्ज्वला अनंता गोडबोले, संगीता विजय राऊत, रुखसाना शेख, सुनीता मेश्राम, संजय इंगोले यांनी सह्यासह निवेदन दिले होते. यावेळी नायक पाटणी यांच्यासोबत राहुल रविराव, रामकिसन चव्हाण, गुलाने संतोष, मंगेश ढाणे, दिनेश वाडेकर, सवीज जगताप उपस्थित होते.